सर्वांनाही हात जोडून विनंती आहे की ह्या कार्तिक पौर्णिमेला स्कंदाचं दर्शन घ्यायचं असताना त्याचबरोबर ज्या माझ्या बहिणींना म्हणजे इश्यू आहे प्रेग्नन्सीचा किंवा गोड बातमी देण्याकरता विलंब होतोय काही कारणास्तव, तर त्यांनी ह्या दिवशी जी नित्य जी गर्भवती असते ना आपली ब्रह्मांड जननी, तिचं दर्शन घ्यायचं असतं आपल्या कॉस्मिक मदरचं, पराशक्तीचं. असं म्हटलं जातं की ती सतत गरोदर असते, कारण तिच्या पोटात अख्खं ब्रह्मांड असतं ना जन्म घेणारं. तिचं आपण दर्शन घ्यायचं. आणि स्कंदजननी पण म्हटलंय तिला की जिच्या मांडीवर कार्तिक स्वामी बसले, त्या कार्तिक पौर्णिमेला आधीपासून किंवा सतत पण ते दर्शन केलं तर नित्यमंगलच आहे. तुम्हाला सगळ्यांना ते लाभकारक ठरणार आहे. मांडीवर बाळ बसलेलं आईचं रूप बघायचं, तुम्हाला नक्की प्रार्थना केल्यावरती तुमची ओटी भरणार जगज्जननी आनंदाने.